होणारी कुस्ती.
बंडल संपला की आणतायत लगेच, बरोबर का नाही?
ज्ञानेश्वर गोरड सोलापूर तांबड्या पट्टीमध्ये, तुकाराम कोळेकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये,
आलं का पैलवान लक्षात? हा पट्ट्या जर आपण कंपल्सरी आणायचं ठरवलं, नियम निघाला तर
वैभव पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, रमेश इंगळे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. 65 किलो पहिली कुस्ती आहे.
आहे का?
सूरज कोकाटे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, विनोद थायगुडे पुणे जिल्हा निळी पट्टीमध्ये,
काश्यूम सारख्या पट्ट्याची ऑर्डर द्यायची, लाल आणि निळी पट्टी जवळ ठेवा.
प्रणव सोनमिसे पुणे जिल्हा तांबड्या पट्टीमध्ये, अभिषेक हिंगे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये.
हा, आणि राहुल कुंभारकर पुणे जिल्हा हे पैलवान विजयी.
65 किलो दोन कुस्त्या पुकारलेल्या आहेत, तयार राहा.
अजय कापडे कोल्हापूर लाल पट्टी, दीपक पवार महाराष्ट्र रौप्य पदक धाराशिवला मिळवणारा अर्जुनवीर काका पवारांचा हा चिरंजीव दीपक पवार, धाराशिवचं अधिवेशन या पट्ट्यानं गाजवलं. अजय कापडे आहे का? पट्ट्या बांधाना जवळ पैलवान असतील तर. पुढचे ओमकार शेटे अहमदनगर लालपट्टी, आबासाहेब अटकळे सोलापूर निळी पट्टी.